हेल्थ इश्यूज़ पर बात करेंगे, एजुकेशन के लिए भी काम करेंगे, इंडस्ट्रियलाइजेशन के लिए भी काम करेंगे. आपस में जो कम्युनलाइजेशन, जो जातिवाद जो फैलाया जाता है पॉलिटिक्स के लिए, उसके ऊपर बहुत ज़ोरदार काम करेंगे. Because सारे डेवलपमेंट को रोकने की एक ही रीज़न है और वो है जातिवाद. अगर जातिवाद की बात ना हो तभी डेवलपमेंट की बात होगी. दो अलग अलग पहलू है. एक पहलू है जातिवाद, जहाँ पर आपने जब कुछ भी काम नहीं किया है तो आप लोगों को इमोशनली बहकाते हैं और उसके ऊपर ले जाते हैं, जहाँ पर डेवलपमेंट का पूरा काम रुक जाता है. अगर डेवलपमेंट पर बात करनी है, डेवलपमेंट पर काम करना है, हमारी प्रेझेंट जनरेशन और आने वाली जनरेशन, यानी जे येणारं जे आपला काळ आहे, जे आपली जनरेशन आहे, त्यांच्यासाठी जर काही बरा करायचा तर आपल्याला जातीवाद सोडायला पाहिजे.
प्रोजेक्ट आहे की त्या प्रोजेक्टला इंटरकनेक्ट करायचं आहे. त्या प्रोजेक्टद्वारे जितकी धरणं आहे मराठवाड्यातील, त्या धरणांना इंटरकनेक्ट करून आणि त्याच्यातून पाईपलाईनद्वारे ज्या धरणात, ज्या एरियामध्ये पाऊस पडला नसेल, या धरणाचं जास्तीचं पाणी त्या धरणामध्ये सोडायचं आणि त्या पूर्ण शेतीला सुजलाम सुफलाम करण्याचे प्रयत्न करायचा, असा एक प्रयत्न आहे. त्यानंतर शैक्षणिक याच्यातसुद्धा आज दोन मी व्यथा सांगतो तुम्हाला की सगळे कॉलेजेस आहेत, 145 दिवसाच्या सुट्ट्या आहे आमच्या प्रोफेसर लोकांना. UGC grant मिळते ग्रँटेड कॉलेजमधून. अनेक ग्रँटेड कॉलेज पैसे घेऊन भरती करतात.
आपल्यासोबत काबरा सर आहेत की ज्यांच्या सामाजिक कार्यामुळे अनेक त्यांनी आंदोलनं केली आहेत. मराठवाड्यातले MSEBचे प्रश्न असतील, रेल्वेचे प्रश्न असतील, अशा प्रश्नांवर ज्यांनी आवाज उठवलेला आहे, असे सामाजिक कार्यकर्ते विलासजी काबरा आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने मराठवाड्यात विकासाची गरज आहे आणि मराठवाडा कशा पद्धतीने आता बदलणार आहे. काय सांगाल सर?
अक्षय, तुझं पहिल्यांदा तर अभिनंदन. तू एक चांगला चॅनल चालवतो आहे. आता आम्ही जी नवीन कल्पना आमची चालू आहे, आता 40 वर्षापासून आम्ही काम करतो आहे. आदरणीय स्वर्गीय गोविंदभाई श्राफ होते, विजेंद्र काबरा साहेब होते. ते गेल्यानंतर आता मराठवाडा पोरका झाला. मराठवाड्याला असं नेतृत्वच नाही राहिलं की सामाजिक नेतृत्व, की जो प्रत्येक प्रश्नासाठी आपलं पूर्ण हे वापरून मराठवाड्याला, म्हणजे या नेत्यांना काम करण्यासाठी भाग पाडेल, असा एकही नेता नाही. तर आज आम्हाला ती गरज पूर्ण होत आहे. ती आदरणीय श्री शेषरावजी चव्हाण साहेब, जे एक आंतरराष्ट्रीय लेखक आहेत आणि ज्यांनी जवळजवळ 42 पुस्तकं, आता ज्यांचं वय 92 वर्षाचे तरुण आहेत, तरुणांना लाजवेल अशा वयात, 92 वर्षाच्या वयातही ते नेतृत्व करायला तयार आहेत आणि त्यांची एक वेगळी पकड आहे.
त्यांनी पंतप्रधानांपासून तर शरद पवार साहेबांपर्यंत अनेक पुस्तकं लिहिली अशी आणि इंग्लिशमधून मराठवाड्यातील हा सुपुत्र इंग्रजीतून एक चांगलं लेखन करतो हे जेव्हा शरद पवार साहेबांना माहीत पडलं तेव्हा त्यांनी त्यांना बोलवून घेतलं की बाबा शेषराव चव्हाण कोण आहेत आणि मला माहिती नाही, साहित्यिक असूनही. तर त्यानंतर त्यांची जी भेट झाली त्याच्यातून त्यांच्यामुळे जे काही कामं होणार आहेत आता मराठवाड्यासाठी त्याचा उपयोग आम्हाला करून घ्यायचा आहे. तर आम्ही सामूहिक नेतृत्व ही संकल्पना पुढे आणतो आहे, ज्याला कन्झोर्टियम असं म्हणतात. पॉलिटिक्समध्ये ही संकल्पना नवीन जरी वाटत असली तर कोऑपरेटिव्ह सेक्टरला ज्याप्रमाणे वसंतदादा पाटील साहेबांनी ती मुवमेंट राबवली होती तर त्याच्यातही सामूहिक नेतृत्वाचाच एक प्रकार येतो. म्हणजे सगळ्या लोकांना सोबत घेऊन कोऑपरेटिव्ह बेसिसवर काम करायचं. तसंच हे सामूहिक नेतृत्व आहे चांगल्या विचाराची, ज्यांच्यामध्ये नीतिमत्ता असेल आणि काही करायची धमक असेल, तेही निस्वार्थपणे या मराठवाड्यासाठी अशा लोकांना आणि कार्यकर्त्यांना घेऊन काम करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि त्या संकल्पाला गेल्या 6 महिन्यापासून आमची सुरुवात झालेली आहे. या 6 महिन्यामध्ये मग MGMचे अंकुशरावजी आमचे कदम साहेब असतील, शेषरावजी चव्हाण साहेब असतील, काही सनदी अधिकारी असतील आणि मराठवाड्यातील वेगवेगळे नेते असतील, कार्यकर्ते असतील. नेते कार्यकर्ते यासाठी म्हणतोय मी की अनेक पक्ष आज आम्ही पाहिले, या पक्षांमधून जे काही काम व्हायला पाहिजे होतं ते काही आजपर्यंत झालं नाही. मराठवाड्यात आजपर्यंत 4 मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री होऊन गेले, पण ज्या पद्धतीचं काम इथे व्हायला पाहिजे होतं ते काम न झाल्यामुळे आदरणीय शेषराव चव्हाण साहेबांना आम्ही पुढे करून त्यांना सांगितलं की तुम्ही आता ही बागडोर सांभाळा आणि आम्हा सगळ्या युवकांना मार्गदर्शन करा. तर याकरता ते तयार झालेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सामूहिक नेतृत्व ही संकल्पना पुढे नेत आहोत. तर याच्यातून शैक्षणिक, रस्ते, त्यानंतर रेल्वे असेल, त्यानंतर पाणी असेल, असे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर श्वेतपत्रिका, व्हाईट पेपर तयार करून त्या माध्यमातून सरकारला आमच्याकडे यावं लागेल, आम्ही सरकारकडे जाणार नाही ही संकल्पना आहे त्यांची. तर सरकारने आमच्याकडे यावं की बाबा हे काय काम करून दाखवत आहेत, या पद्धतीचं काम आम्ही करणार आहेत. गांधीयन फार्मिंग असेल, MIDC ज्या ग्रामीण भागात नेल्या पाहिजेत, तालुक्या तालुक्यावर ज्या MIDC जुन्या काळात आदरणीय श्री शरद पवार साहेबांनी, दादांनी ज्या सुरू केल्या होत्या, वसंत दादांनी, त्या आजही ओसाड पडलेले आहेत प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी. आणि महात्मा गांधींची संकल्पना हीच होती की चला गावाकडे, गावाकडे जाऊन गावाला मोठं करू. तर आज उलट झालेलं आहे. प्रत्येक माणूस गावाकडून आपली शेती बाडी सगळं सोडून शहराकडे वळतो आहे आणि शहराकडे वळल्यामुळे आमची शेती जी आहे ती पडीक पडू लागलेली आहे. काही ठोक्याने देत आहेत, तर त्याकडे जितकं लक्ष पाहिजे शेतीमध्ये ते दुर्लक्ष होतं आहे. आणि शेतीला जसं निसर्गावर अवलंबून असलेली शेती आहे, त्याला आम्हाला पाण्याची गरज असते. तर या पाण्याच्या गरजेसाठी आदरणीय शेषराव चव्हाण साहेबांनी एक जो आमचा प्रोजेक्ट आहे की त्या प्रोजेक्टला इंटरकनेक्ट करायचं आहे. त्या प्रोजेक्टद्वारे जितकी धरणं आहे मराठवाड्यातील त्या धरणांना इंटरकनेक्ट करून आणि त्याच्यातून पाईपलाईनद्वारे ज्या धरणात ज्या एरियामध्ये पाऊस पडला नसेल या धरणाचं जास्तीचं पाणी त्या धरणामध्ये सोडायचं आणि त्या पूर्ण शेतीला सुजलाम सुफलाम करण्याचे प्रयत्न करायचा, असा एक प्रयत्न आहे. त्यानंतर शैक्षणिक याच्यातसुद्धा आज दोन मी व्यथा सांगतो तुम्हाला की सगळे कॉलेजेस आहेत, 145 दिवसाच्या सुट्ट्या आहे आमच्या प्रोफेसर लोकांना. UGC Grant मिळते ग्रँटेड कॉलेजमधून. अनेक ग्रँटेड कॉलेज पैसे घेऊन भरती करतात, असं माझा स्पष्ट आरोप आहे आणि तो कोणी बोलून देणार नाही असं, पण मी सांगतोय, करेजियसली बोलतोय मी, कारण मी एक न्यायदानाचं काम केलेलं आहे आणि ज्युडिशियरीमध्ये जो माझा एक ठसाव म्हटलेला आहे औरंगाबादमध्ये किंवा विद्युत याच्यात, तर ते काम करताना लोकांना माहिती आहे की कोणत्या पद्धतीने हे काम करतात. तर त्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की एकतर कोचिंग क्लासेस ठेवा, पॅरलल सिस्टम, नाहीतर तुम्ही UGC grant commission बंद करा. आणि जर कॉलेजेस संस्था ठेवायच्या असतील तर त्या संस्था चालू ठेवा, याच्यावर बंदी आणा. सरकारने हे कुठेतरी करावं लागेल. त्याशिवाय जी खेड्यापाड्यातून मुलं येत आहेत ती नीटचा क्लास, याचा तुमचा दुसरे क्लासेस, CETची क्लासेस, सगळेचे सगळे कोचिंग क्लासेसला 60,000, 70,000, 1 लाख रुपये भरून शहराकडे येऊ लागलेले आहेत आणि कॉलेज तिकडे ओसाड पडलेले आहेत. आणि कॉलेजला आमचं UGC ग्रँटप्रमाणे 2 लाख 2.5 लाख रुपये एकेका प्राध्यापकाला पगार चाललेला आहे. म्हणजे काम न करता पगार देणे हे कोणतं का कुठला अन्याय हा? म्हणजे मला तर म्हणायचं सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? लोकमान्य टिळकांनी त्यावेळेला म्हटलं होतं तसं आज मी खेदाने आणि रागाने म्हणतोय की कोणत्याही सरकारला हे कसं लक्ष देत नाही की काम न करता तुम्ही पैसा कसं काय देतात या लोकांना.
काम न करता पैसा देणे हे चुकीचं आहे, म्हणून काम करूनच पैसा दिला पाहिजे. या शिक्षकांचा उपयोग या मुलांना शिक्षण देण्यासंदर्भात झाला पाहिजे की मुलं येत नाही म्हणून नुसती सही करून चालले हे चालणार नाही. एकतर कोचिंग क्लासेस बंद करा, नाहीतर हे ग्रँटेड जे कॉलेजेस आहे ते बंद करा. एक काहीतरी निर्णय यावेळेला सरकारला घ्यावा लागेल. यासाठी सुद्धा आम्ही या सामूहिक नेतृत्वातून काम करणार आहोत. आणि मराठवाड्यातील जी काही आमची मंडळी आहे, जी हुशार मंडळी आहे, पण त्यांना ऑपॉर्च्युनिटी नाही मिळाली. ती ऑपॉर्च्युनिटी का नाही मिळाली तर काही प्रस्थापितांमुळे. जे क्रांती मोर्चा, मराठा क्रांती मोर्चाने मध्ये काढलं होतं की प्रस्थापितांच्या विरोधात, अनेक अशी चांगली कार्यकर्ते आहेत की ज्यांना संधी मिळालेली नाही काम करायची असताना सुद्धा, आणि त्यांना मिळणार सुद्धा नाही. कारण राजकारणात पैशाचा उपयोग इतका मोठ्या प्रमाणात झालेला आहे की साधारण मनुष्य याचा विचारही करू शकत नाही. त्यामुळे ही जी करेजियसली ही जी मुलाखत मी तुम्हाला देतोय ही खास सामान्य जनतेच्या हिशोबाने देतोय आणि या पद्धतीने आम्ही आमचा कार्यक्रम करणार आहोत. तरी धन्यवाद, आपण आलात आणि माझी मुलाखत घेतली त्याबद्दल. हे सरकार पुढे तुम्ही जाऊ द्या आणि जे प्रश्न आहेत यांना मांडा. धन्यवाद.
सध्या मराठवाडा इंटेलेक्च्युअल फोरमची बैठक होत आहे. मराठवाड्याच्या विकासासाठी शेषराव चव्हाण सर असेल, काबरा सर असेल, यांच्यासोबतही तुमचं कार्य चालू आहे. एक ॲज अ डॉक्टर म्हणून आणि तुम्ही ह्या मराठवाड्याच्या विकासासाठी जे योगदान देतात त्याबद्दल काय सांगाल?
आता थोड्या महिन्यापूर्वी, एक कमीत कमी वर्ष झाला असेल, ते आपले शहराचे सिनियर लोक आहे, जसे तुम्ही सांगितलं, अच्छा, शेषराव चव्हाण साहेब आहे, कदम साहेब आहे, काबरा साहेब आहे, असे आपले भापकर साहेब आहे. तसे आमच्यासोबत एक कमीत कमी एक 15-20 सिनियर लोक आहे जे ऑलरेडी फार बिझी असतात, बिझनेसमॅन आहे, उच्च शिक्षित आहे. हे माझ्या यानी it's my good thing for me कि उन लोगों ने मुझे भी उसमें चूज़ किया है. I am a middle age person, educated person और उन्होंने मुझे इसमें ये कहा है कि डॉक्टर साहब, आपकी भी इसके अंदर योगदान की ज़रूरत है, कि तो मेरी एक तड़मड़ है कि मैं भी सोसाइटी के लिए कुछ करूं. वो देख कर के वो मुझे अप्रोच हुए. हम सब ने मिलकर ये ग्रुप का गठन किया है और हमारी ये इच्छा है कि ये एक इंटेलेक्चुअल फोरम है जिसमें कोई राजनीतिक फ़ायदा या कोई इस तरह की चीज़ें नहीं चाहते हैं कि हमको इसका कोई नाम, शोहरत या बेनिफिट मिले, यानी याचा फायदा आम्हाला घ्यायची काही अशी एक इच्छा नाही. आमची अशी इच्छा आहे की इंटेलेक्च्युअल लोक together they all should come आणि सर्व सोबत येऊन आपल्या शहराच्या आणि मराठवाड्याच्या विकासासाठी आम्ही काय करणार, त्याच्यासाठी आम्ही तीन लाईन एजेंडा तयार केलेला आहे. एक आहे मीटर, दुसरा आहे गटर. गटर म्हणजे जे ड्रेनेज सिस्टीम आहे आणि ग्रीनरीच्या आहे, साफसफाईच्या आहे आणि तिसरा आहे वॉटर. याने आपल्याकडे पाणीच नाही शहरामध्ये. एक अंदाजे 10 ते 15 दिवसानंतर आपल्याला एक स्वच्छ पाणी भेटायचं आपल्या शहरामध्ये आणि आपलं शहर इतका मोठा झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये चौथे क्रमांकाचा मोठा शहर आणि इंडस्ट्रीयल हब आहे. आता मुंबई आणि पुणा हे सॅच्युरेटेड झालेले आहे. आता येणाऱ्या काळात सर्वात मोठा शहर फॉर इंडस्ट्रीज म्हणजे आमच्या शहर राहणार आहे. याच्यासाठी आमच्याकडे पाणीची व्यवस्थासुद्धा नाही. It's very disappointing. तर आमच्याकडे लाईटची, जसं मी 2-3 वेळास इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटला भेट दिलेली आहे, तर त्यांनी मला सांगितलं की सर, आमच्याकडे इलेक्ट्रिसिटी भरपूर आहे, पण इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्यूट करायला आम्हाला एक मोठे ऑफिसची गरज आहे आणि गव्हर्मेंटने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर आमच्याकडे लोड शेडिंग वगैरे नसणार आणि कॉर्पोरेशन किंवा जेही डिपार्टमेंट याला आता हँडल करत आहे वॉटरसाठी, पाणीसाठी, त्यांनी लवकरात लवकर युद्ध पातळीवर हे प्रकल्प पूर्ण करून आमच्या शहरवासियांना दररोज पाणी द्यायची व्यवस्था करायला पाहिजे. हे आमच्या इंटेलेक्च्युअल फोरमचा उद्देश आहे. आणि तिसरा उद्देश जे मी सांगितलं तुम्हाला, तर ते ड्रेनेज सिस्टीम, साफसफाई अँड एक माझ्या एक पर्सनल जे एक टार्गेट आहे, याने ग्रुप आणि ग्रुपशिवायही, ते आहे सिविक सेन्स. म्हणजे लोकांमध्ये हे असा एक फिलिंगच नाही की कसा वागावा, कसा राहावा, कसा बोलायचा. तुम्ही बघा, रस्त्यावर जे ट्रॅफिक सेन्स नाही लोकांना, ते कसे ट्रॅफिक सिग्नल तोडतात, कसे वागतात, कशी पार्किंग करतात, कसे बोलतात, कसे झगडे करतात. याने सिविक सेन्स म्हणजे काय असतात की आपको सिटी में अपने आप को अच्छा रखते हुए इस तरह रहिए कि दूसरे को आपसे तकलीफ़ ना हो, आप भी डिसिप्लिन में रहे और दूसरे का भी ख्याल रखिए. This sense is must, ये होना ही चाहिए. इसके लिए तो मैं अकेला सबको लेकर भी कोशिश करूँगा कि इसके लिए बहुत ज़्यादा कोशिश हो. ये हमारे ग्रुप के साथ साथ ये बहुत बड़ा एजेंडा है सिविक सेंस का, ये होना ही चाहिए. और अभी जो आपने देखा है पिछले कुछ दिनों में जो इंक्रोचमेंट और अतिक्रमण के नाम से जो चीज़ें तोड़ी जा रही है और रोड वाइडनिंग की बात की जा रही है, तो पहले तो जो भी अतिक्रमण को तोड़ने की बात हो रही है, रोड वाइडनिंग की बात हो रही है, इसको कितने डिसिप्लिन में किस तरह करना चाहिए था, कितना कर रहे हैं, ये तो गवर्नमेंट और कमिश्नर ही जानते हैं. लेकिन मेरी उनसे ये एक रिक्वेस्ट है कि अगर आपने रोड वाइडनिंग डिसाइड किया है, इंक्रोचमेंट को हटाया है, तो उनको कॉम्पनसेशन दीजिए, either it's in form of amount और TDR, whatever you have decided. और उसके साथ साथ बाद में इस रोड को मेंटेन कीजिएगा कि ये 80 फीट, 100 फीट, 150 फीट, 200 फीट जो भी रोड बना रहे हैं, उतनी रोड बाकी रहना चाहिए. वहाँ पर पार्किंग की सुविधा कैसे होगी, वहाँ दोबारा इंक्रोचमेंट नहीं होगा और वो रोड हमेशा के लिए बड़ी रहेगी. अगर इस पर आप ध्यान नहीं देंगे तो मैं समझूंगा ये सिर्फ आप लोगों को तकलीफ़ दे रहे हैं. और अगर आपने इसकी पूरी केयर हमेशा की, ये पूरी रोड यूज़ में रही, तो मैं समझूंगा कि रियली आपने डेवलपमेंट किया है.
क्या बात है. अभी जो गटर मीटर वाटर आपने बोला है, उसके बाहर जाकर अभी बहुत सारे क्वेश्चन है, उसके ऊपर आप काम करने वाले या नहीं करने वाले? मतलब कुछ ऐसे देखा है?
डेफिनेटली हर क्वेश्चन के ऊपर हमको काम करना है. इंटेलेक्चुअल फोरम है तो ये तो हमने बेसिक सुविधाओं पर बात की है. इसके साथ हम हेल्थ इश्यूज़ पर बात करेंगे, एजुकेशन के लिए भी काम करेंगे, इंडस्ट्रियलाइजेशन के लिए भी काम करेंगे. आपस में जो कम्युनलाइजेशन, जो जातिवाद जो फैलाया जाता है पॉलिटिक्स के लिए, उसके ऊपर बहुत ज़ोरदार काम करेंगे. Because सारे डेवलपमेंट को रोकने की एक ही रीज़न है और वो है जातिवाद. अगर जातिवाद की बात ना हो तभी डेवलपमेंट की बात होगी. दो अलग अलग पहलू है. एक पहलू है जातिवाद, जहाँ पर आपने जब कुछ भी काम नहीं किया है तो आप लोगों को इमोशनली बहकाते हैं और उसके ऊपर ले जाते हैं, जहाँ पर डेवलपमेंट का पूरा काम रुक जाता है. अगर डेवलपमेंट पर बात करनी है, डेवलपमेंट पर काम करना है, हमारी प्रेजेंट जनरेशन और आने वाली जनरेशन, यानी जे येणारं जे आपला काळ आहे, जे आपली जनरेशन आहे, त्यांच्यासाठी जर काही बरा करायचा तर आपल्याला जातीवाद सोडायला पाहिजे. आपण सर्वांच्या एकच फोकस पाहिजे की मुलांना, बाळांना, आपल्या जनरेशनला, प्रेझेंट आणि येणाऱ्या जनरेशनला शिक्षा कशी द्यायची, त्यांचं हेल्थबाबत कसा विचार करायचा, त्यांच्या रोजगारचा काय करायचा, सिटीच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंट कसा करायचा, आपल्या महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंट कसा करायचा आणि आपल्या देशाच्या डेव्हलपमेंट कसा करायचा. जसं आता कलेक्टर ऑफिसमध्ये एक दोन दिवसापूर्वी एक मीटिंग झाली, मलाही त्यांनी इन्व्हिटेशन दिला होता तिकडे, मी ते मीटिंग अटेंड केलेलं आहे. ते 2047चा एक विजन आहे, 100 वर्षचा. तर मलाही विचारलं गेलं, मी सांगितलं त्यांना की 22 वर्ष अजून बाकी आहे 2047ला. आपण एक टार्गेट ठेवू 10 वर्षाचा की 10 वर्षामध्ये आपला महाराष्ट्र विकसित झाला पाहिजे. यानी whatever we want a dream state, यानी जशी आपली कल्पना आहे ते कल्पनानुसार मी तुम्हाला सांगितलं की मी सौदीमध्ये जॉब केला, मी दोहा कतरमध्ये जॉब केला, मी युरोप आणि अमेरिकाचे कमीत कमी 10 कंट्रीज मी व्हिजिट केलेले आहे. मी कशी त्यांची लाईफस्टाईल आहे, ते कसे राहतात, वागतात, बोलतात, जेवण करतात, हेल्थ फॅसिलिटीज काय, सगळं बघून आलेलं आहे माझ्या खर्चाहून. गव्हर्नमेंटने नाही पाठवलं मला, माझ्या खर्चाहून, कोणी कंपनीने नाही पाठवला, मी स्वतः गेलेला आहे, व्हिजिट केलेलं आहे. माझी इच्छा आहे की जसे डेव्हलप्ड कंट्रीज आहे तसं आपला महाराष्ट्र, आपला शहर विकसित झाला पाहिजे, आपला देश विकसित झाला पाहिजे.
निश्चितच.